शंभू उठली का? शंभुडी
तो मस्ती करायला आता.
शंभुडी
तो शांत आहे आता.
शांत आहे.
त्याला शांत राहून द्या. शांत म्हणजे तो म्हणजे गोंधळ.
तर आम्ही पोचलो एकविरेला, हा ना.
एक बिरेला.
आता चढायचं, ट्रेकिंग करायची ना.
येस.
चलो
आणि आता मम्मा
चलो. कोणाला काही समजत नाही.
तर त्यांनी घेतला तर आपले पैसे उगाचच वेस्ट.
हो
तू काढलं चप्पल.
बस बस बस, लाड प्यारली झालं, लाड प्यारली झालं. हा ये पण लाड प्यार आलं. गेल्यावर आहे ना पप्पा, करू आपण बरोबर. आपण व्हिडिओ तरी काढू.
असं करायचं, आयो आलो, असं आयो आलो असं करायचं.
हा हा असं
असं जायचं चालत आणि असं असं हात करायचं.
तिथपर्यंत चालत जायचं आणि असं करायचं. आम्ही आलो Ekvira देवीला, हो ना. तर इकडे समोर आहे मंदिर, हो ना.
येस.
कसं वाटतंय हृदयांश? हृदयांश किती छान आहे ना.
हा हा चांगलं.
इकडनं व्ह्यू बघितला का? हे बघ इकडे या. नाही नाही, ते बघ ह्या सगळ्या इकडे केव्स आहे हृदयांश.
येडे इकडे नको जाऊ. केव्ज म्हणजे
ह्या केव्स आहेत, लेणी म्हणतात त्याला. आतमध्ये ना जे लेणी असतात, लेणी म्हणतात त्याला.
लेणी म्हणजे
त्याच्यामध्ये ना पहिले साधू लोक म्हणजे जे गौतम बुद्ध होते ना, त्यांचे अनुयायी तिथे राहायचे. आता ते तुला ते मी सगळी स्टोरी नंतर सांगेल, पण इथे हे सगळ्या केव्स आहेत. हे बघ,
त्या केव्ज मध्ये जायचं का?
केव्स मध्ये नाही जायचं आपण,
जायचं.
म्हणून पहिलेच बोलली, मागचे नाही माहिती बाबा आम्हाला.
इथून काय करू शकता का विचारा ना. चला इकडे इकडे.
आ आईची वेणी.
चांगलं.
चांगलं होतं. कसं होतं बाप्पाचं दर्शन? कसं होतं? छान होतं ना?
हा.
पेढा कसा होता?
ए मला दे पेढा लवकर, पेढा दे ना.
मध्ये येईल पाय.
हिस्ट्री मध्ये तिथे मोठी आहे. प्रत्येक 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 केव मध्ये असतो हे, केव्ज मध्ये. वरती बघ.
मधमाशा पाहिजे केवढ्या
हा,
दिसल्या का? असं मध्ये नाही या भयानक आहे.
सगळीकडे ते
चलो चल.
एकदम भारी. कसं वाटतंय हृदयांश? तर खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे, मजा आली ना?
हा, आली.
तर पप्पांना पायाचा त्रास आहे, सगळ्यांना माहिती, ऑपरेशन झालेलं आहे, म्हणून पप्पांना आम्ही डायरेक्ट एंट्री दिली होती, म्हणजे पप्पांचं डायरेक्ट झालं आणि आमचं पण छान दर्शन झालं. तर पप्पा पण खूप छान चढले आणि देवाचं दर्शन पण भारी झालं. आणि इकडे शंभू रडतोय. हाय हाय. तर इकडे पाठीमागे, हा पाठीमागे मंदिर आहे हो ना.
त्याला नुसती मम्मा लाग.
आणि केव्स बघितले ना ते केव्स?
हा, तिकडे किती मधुमक्खी आहे.
येस, केव्स पण आहेत. तर
म्हणून असा आवाज येतो कधी जाईल.
येस, तर खूप छान दर्शन झालंय.
एक दोन.
आता आम्ही इकडनं निघतोय. जेवण पण बाकी आहे, जेवण पण करूया. ओके,
मम्मा, मी तर पिझ्झा खाणार आहे.
ठीक आहे, बघूया काय ते. तर चला आता भेटूया खाली.
येस, बाय.
स्टे येऊन. सर्वांनी देवीचं दर्शन घ्या. Ekvira आईचा काय, Ekvira आईचा.
दो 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 दो.
आम्ही सर्वजण सेफली खाली उतरलो आणि खूप भूक लागली होती, कारण वेळ पण खूप झाला होता, म्हणून एका हॉटेलमध्ये तळेगाव दाभाडेजवळ आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर गेलो घरी.
बाय बाय कर, पादे तिला.
काय माहित.
त्रास होत होता मग झालं 6-7 महिने झाले.
त्याच दिवशी माझं झालेलं तसं. असं असं असं. अरे माझं गोंडू बाल.
गणपती बाप्पा
पाहिला ना.
बघ उंदीर मामा.
दिसले का?
हाय, कुठं आलो आपण? कुठे आलो? सिन्नरला. मामाकडे ना? कुठे आलो? सिन्नरला. सिन्नरला. हृदयांश, शिव तो बघा कसा बघत राहतो ते बघा.
येस.
तर आम्ही बोल.
आम्ही आलेलो सिन्नरला. तर आज आम्ही जाणार आहे नाशिकला.
येस. तर रात्री आम्हाला
पण मग संध्याकाळी, पण आम्ही संध्याकाळी जाणार आहे.
तर आम्ही आलो आता सिन्नरला पुण्याहून. आणि आम्ही काल कुठे गेलो होतो?
पण दगडूशेठला. आणि एक एक
दगडूशेठचं प्रोग्राम होता ते पण. हा, ते तर बघितलं Ekvira आई.
Ekvira.
कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. तुला कसं वाटलं? छान वाटलं. हा, तर मस्त असं आमचं दर्शन झालं.
नाही.
दगडूशेठला उशीर झाला कारण एक प्रोग्राम अटेंड करायचा होता ना, त्यामुळे.
येस.
पण छान छान झालं दर्शन. आणि मग आम्ही पहाटे आलो सिन्नरला.
येस.
हो ना? आता आम्हाला जायचंय
नाशिक.
नाशिकला.
हा, आम्ही संध्याकाळी जाणार आहे. मामा आम्हाला पिझ्झा बर्गर देऊन.
<laughs>
हा हा मम्मा, तू म्हटलेले ना काल आम्ही तुमचं ऐकलेलं, मग तुम्ही पण आमचं ऐकणार होते.
येस.
है ना शंभू?
तर आम्ही थोड्या वेळात निघू नाशिकला.
थोडं वेळ.
हा, म्हणजे तेच आता किती वेळ झाला, थोड्या वेळात निघू आपण.
मम्मा, मम्मा, नाही ना, संध्याकाळी जाऊ.
दे परत पप्पी एकदा.
मै पप्पी घ्या
<laughs>
का नको घेऊ? तो नको घेऊ पप्पा, पप्पा नको घेऊ.
मामीला, मामीला.
चल पुढे.
चला, बाय बाय.
बाय.
झाली इकडे बाबाची.
10 दिवसांनी येणार आहे हा मी.
पप्पा नको घेऊ.
मग 10 दिवसांनी येणार आहे मी. हा ना?
हा, 10 दिवस. आज कोणती आहे डेट? 40 15 आज.
15.
16, 17, 18, 19, 20, 20, 21, 22, 23, 24. 9 दिवस राहिले.
9 दिवस.
9 दिवस राहिले. दिवस.
चला, बाय बाय.
बाय.